सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव म्हणजे भक्तिभाव, परंपरा आणि उत्साहाचा संगम. या जिल्ह्यातील परंपरा जपणाऱ्या गणेशोत्सवांमध्ये मालवण तालुक्यातील ओळी येथील घाडीगावकर घराण्याचा गणपती हा विशेष ठरतो. तब्बल 350 वर्षांची अखंड परंपरा असलेला हा गणपती आजही 40 कुटुंबांना एकत्र आणतो. हीच या कुटुंब व्यवस्थेची खरी ताकद आहे.
नमस्कार.
पत्रांजली समर्पयामि.
आपण आज मालवण तालुक्यातील ओवळी या गावामध्ये आहोत.
अलंकारार्थे सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि.
ऐतिहासिक असं परंपरा लाभलेला जो गणेशोत्सव आहे ओवळीमध्ये, त्या गणेशोत्सवासाठी आपण आज आलेलो आहोत.
आवैतदेवताभ्यो नमो नमः. धूपं तथा च कर्पूरदीपं दर्शयामि.
40 कुटुंब, तब्बल 40 कुटुंबांचा गणपती एकत्र असा हा या ठिकाणी ओवळी गावचा आगळा वेगळा असा गणेशोत्सव आहे आणि त्यासाठी आपण आलेलो आहोत. हे घाडीगावकर घराणं आहे.
कर्पूरगौरव करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हे आपलं माझ्या पाठीमागे जे आपण पाहतोय हे घाडीगावकरांचं घर आहे आणि हे मूळ घर आहे 40 कुटुंबांचं.
आवैतदेवताभ्यो नमो नमः.
आता खरं म्हणजे कुटुंब वाढल्यानंतर थोडंसं घरं बांधणं, राहण्यासाठी घरांचे जागेची कमतरता भासते, त्यामुळे आपलं घर बांधणं असं सगळीकडे होतं.
धूपदीप कर्पूरदीपं दर्शयामि.
आणि त्याच पद्धतीने ह्याही घरातले काही जणांनी आजूबाजूला घरं बांधलेली आहेत. मात्र आजूबाजूला जी घरं बांधलेली आहेत त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या एकाही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर, म्हटलं आपलं हिंदू घर म्हटलं की त्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन हे आलंच.
शर्करापेड खाद्य नैवेद्यामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो नमः.
मात्र ह्या जर इतर जी बाजूबाजूला बांधलेली घरं तुम्ही पाहिलीत तर या घरांच्या समोर तुळशी वृंदावन नाही, की तिथे देवारा नाही.
उत्तरापोषणं समर्पयामि. याच्यात पाणी सोडा. उत्तरापोषणं हस्तप्रक्षालनं आचमनं समर्पयामि. करोपस्नाने चन्दनं समर्पयामि.
त्या घरांमध्ये जो काय देवाचा देवारा असेल किंवा जी तुळशी वृंदावन असेल ते ह्या घरामध्ये एकमेव घरामध्ये आहे.
वरट मुखवासार तांबूलं सुवर्णपुष्पाचे तिकडच्या विड्यावर पाणी टाका.
असं हे ऐतिहासिक असं घराणं आहे.
मुखवासार्थ तांबूलं सुवर्णपुष्पाचे व्यवहारे किंचित द्रव्य दक्षिणा पहिल्या विड्यावर, पहिल्या विड्यावर, तिकडच्या तिकडच्या, हा बस पुढे.
गेली कित्येक वर्षापासनं हा गणेशोत्सव चालू आहे इथे आणि ह्याच घराण्याचा गणेशोत्सव पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत.
मुखवासार्थ
या घराण्याची परंपरा तशी खूप मोठी आहे.
असू दे, काय नाही, ते जवळ गेलं
नामदेव घाडीगावकर बुवा यांनी डबलबारी भजनांमध्ये आणि इतर संगीत भजनांमध्येही नावलौकिक मिळवलेलं आहे.
ते. हा मुखवासार्थ तांबूलं सुवर्णपुष्पाचे व्यवहारे किंचित द्रव्य दक्षिणा समर्पयामि.
तावडेबुवा जे आपले इथे प्रसिद्ध तावडेबुवा, कैलासवासी तावडेबुवा, त्यांचे ते शिष्य होते आणि त्यांनी भजनाची परंपरा जोपासली होती.
नमस्करोमि. आवाहनं समर्पयामि.
त्यांचे बरेच शिष्यही आहेत आणि आपण अशा ह्या घाडीगावकर घराण्यामध्ये आलेलो आहोत.
आवाहनं समर्पयामि.
आपण आता काही जणांशी याबाबत चर्चाही करू, त्यांचं काय म्हणणं आहे ह्याबाबतही आपण जाणून घेऊ.
क्षम्यतां परमेश्वर. अनेन
सुमारे 40 जणांचं एकत्रित कुटुंब असलेल्या या घराण्यानं परंपरा टिकवून ठेवताना आधुनिकतेशी समन्वय साधलाय. वेगवेगळी घरं बांधली गेली तरी देवघर, तुळशी वृंदावन यांसारख्या दैनंदिन परंपरा वेगळ्या घरात नाहीत.
ऐतिहासिक आणि वेगवेगळी परंपरा असलेल्या अशा या घराण्यामध्ये आपण आलेलो आहोत. खरं म्हणजे भजनाबरोबरच नाट्य परंपराही यांच्याकडे मोठी आहे. दशावतारी नाटकांबरोबरच प्रायोगिक नाटकं असंही या घराण्याचं लौकिक आहे. आपल्यासोबत विश्वजित घाडीगावकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपण काय सांगाल, आपली एकूण परंपरा आणि गणेशोत्सव याबाबत आपण काय सांगाल आणि किती कुटुंबांचं आणि एकत्र एकूण माणसं किती?
नमस्कार. हे ॲक्च्युली कुटुंब आहे जवळजवळ शिवकालीन आहे. याची परंपरा जवळ 350 वर्षापासून हे चालू आहे एकत्र कुटुंब पद्धती. जवळजवळ 25 ते 30 कुटुंब अजूनही एकत्र नांदत आहेत इथे. आणि इथे सर्व सणवार सगळे साजरे केले जातात वर्षाला, म्हणजे होळी असते म्हणा, तुमचा गणपती म्हणा, दसरा म्हणा, गुढीपाडवा म्हणा, हे सर्व सण एकत्रितपणे साजरे केले जातात.
साधारण सगळी कुटुंब मिळून किती माणसं असतील जी गणेशोत्सव?
सगळे कुटुंब मिळून जवळजवळ 300-350 माणसं असतील. हो.
या घराण्याची खरं म्हणजे वेगळीच परंपरा आहे. एकच गणपती असतो आणि हा पूर्ण जो आपण वाडा पाहतोय हा त्यांचं मूळ घर आहे. या ठिकाणी भजनाचीही परंपरा आहे.
हो.
तर नामदेव घाडीगावकर हे नावाजलेले बुवाही होऊन गेले, जे तावडे बुवांचे मला वाटतं शिष्य आहेत.
हो. हो. ठीक.
तर ह्याबद्दल आणि काय, आणि पुढे त्यांची परंपरा कोण चालवतो ह्या
हो. कैलासवासी नामदेव घाडीगावकर हे प्रख्यात सुप्रसिद्ध डबलबारी भजनी सम्राट होऊन गेले. त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांचा पुतण्या पप्पू घाडीगावकर हाही परंपरा पुढे चालू करतो आहे. आणि असेच आमच्या कुटुंबातले काही बरेच जणं आहेत, सुदर्शन गावकर आहेत, ते पण भजन वगैरे करत आहेत. म्हणजे अशी परंपरा अजूनही चालू आहे भजनाची.
अजूनही काही जण आपल्यासोबत आहेत. जशी भजनी परंपरा आहे तशी नाट्य परंपराही आहे. मुंबईत बरेच प्रायोगिक नाटकं वगैरे अशी केली जातात किंवा त्याच्यामध्ये कामही केली जातात. आपल्यासोबत अजूनही काही या घरातली मंडळी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. आपण याबाबत काय सांगाल?
आमच्याजवळ इथे शिगम्यामध्ये दशावतारी नाटक ही आमची परंपरा पहिल्यापासून आहे, ते आम्ही ते 3-4 प्रयोग आम्ही ते करतो. तसं पाडवा किंवा बाकी सण आहे त्या सणामध्ये पण आम्ही दशावतारी नाटक म्हणा किंवा भजनं आमची हे चालूच असतात ते. दुसरं म्हणजे आम्ही इथे नाटकं बसून वगैरे जिल्हास्तरीय स्पर्धेला पण मी भाग घेतला आहे. संगीत नाटकं पण मत्स्यगंधा, सौभद्र सारखे इथले लोकांना प्रोत्साहन देऊन इथल्या लोकांचे इथे बसवून घेऊन सर्व नाटकं आम्ही बाहेर बाहेर पण नाटकं केली आहेत.
सर्वच कुटुंबीय प्रत्येक सण उत्सवासाठी आजही मूळ घरात एकत्र येतात.
एकंदरीत हे घर आहे ना आमचं, हा म्हणजे ऐतिहासिक राजवाडा, ज्याच्यामध्ये समृद्धी, भरभराटी आणि आनंदमय असा एकंदरीत या गणरायाने पिढ्यानपिढ्या, आता माझ्या भावानेच सांगितलं की जवळजवळ 350 वर्ष झाली. 350 वर्षामध्ये एवढी प्रगती झाली, एवढी वंशावळ वाढली की आज ती वंशावळ 10,000च्या पटीत आहे. भरपूर लांब लांब लोक आहेत. माझा तर सक्का भाऊ अमेरिकेत आहे. म्हणजे अशा पद्धतीची वंशावळ वाढली. आणि हे घराणं म्हणजे आमचा रायगड किल्ला आहे, सिद्धगडावरती किल्ला आहे. त्या किल्ल्याच्या वेळेला ज्या वेळेला पोर्तुगांपासनं गोवा स्वतंत्र करायचा होता त्यावेळेला जे वास्तव्य संभाजीराजांनी केलं गडावरती, त्या गडावरती वास्तव्य करते त्या गोव्याचं पहिलं नाव गोंडा आणि आता गोवा झालं आहे. तर त्यावेळेला स्वतंत्र पहिल्या वेळेला शिवाजी महाराजांना शक्य नाही झालं. दुसऱ्या वेळेला संभाजी महाराजांबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आले, त्यावेळेला त्यांचं राहून म्हणजे इथे पदस्पर्शन झालेलं आहे आणि हा राजवाडा शिवाजी महाराजांच्या पायाने पवित्र झालेला आहे. असं आहे, असा हा आमचा इतिहास आहे आणि तो अबाधित आहे आणि अबाधित राहणार.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे घराणं सिद्धगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं असून ऐतिहासिक वारसा ठेवा जपणारं मानलं जातं. दरवर्षी गणेशोत्सव 11 दिवस मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. यातील खास वैशिष्ट्य म्हणजे 10व्या दिवशी होणारा जागर आणि तीर्थ कार्यक्रम. हा कार्यक्रम पार पडल्याशिवाय विसर्जन होत नाही. त्यामुळे अनेकदा गणपतीचे विसर्जन 37 दिवसांपर्यंत लांबते. हे येथील अनोखं वैशिष्ट्य आहे.
ही पारंपरिक आणि गावातील राठी वर्षातना 2 वेळा येते, इथे तरंग येतात, गावराठी येते. अधिक तिथे जो काय प्रोग्राम होतात किंवा शिवकळा म्हणा किंवा काय पारंपरिक वार्षिका होतात. आणि वार्षिका झाल्यानंतर शिगमा महाशिवरात्र 3 वर्षांनी देव इथे संपूर्ण राठी गावभर संपूर्ण राठी इथे येते. दुसरी गोष्ट, कार्तिकी एकादशीला ज्यावेळी बायाची वारी पोचवतो त्यावेळी इथून पूर्व लिंगाकडनं इथून आमच्या घरी येणार, घरी इथून मग रामेश्वर मंदिरापर्यंत जाऊन माऊलीच्या कुंडीमध्ये स्नान करून पुन्हा मग दर्शनाला येणार मंदिरात. अशी ही परंपरा आहे. पण कुठेच गावात बाकी इतर ठिकाणी म्हणजे देव जात नाही, पण मर्यादेच्या ह्याच्याप्रमाणे शिरस्त्याप्रमाणे आणि त्याप्रमाणे वर्षातना 2-3 वेळा राठी इथे आमच्या घरी येते. संपूर्ण गावभर सगळे समाज जो आहे तो आमच्या घरी येतो आणि त्याप्रमाणे जी काय त्यांची सेवा चाकरी करूची ते आम्ही असलेला कुटुंब इथे जी काय जाणती माणसं आहेत पूर्वजांनी म्हणजे परंपरेनुसार जाणते नेणते जी काय परंपरा आहे ती असलेल्या कुटुंबाला घेऊन ते सर्व हे चालवतात. दुसरी बाब म्हणजे इथे गणपती एखादा माणूस आजारी पडला, काय झाला, डॉक्टर उपचार आमचे चालूच असतात, पण आमच्या श्रद्धेने असलेलं कुटुंब म्हणून आम्ही त्या गणपतीकडे असे पदर पसरून त्याच्याकडे नवस करतो. मग तो गणपती आमचा नवसाला वाहून त्याचं जे काय दुःख आहे ते निवारण करतो. आज पण तशीच पद्धत आहे. हा आमचा सत्यविजय गेल्या वर्षी आजारी होता, असलेल्या कुटुंबाने त्याला गणपतीजवळ नवस केला आणि सत्यनारायणाचं महापूजन गणपतीसमोर असलेल्या कुटुंब आम्ही करू. मग त्याप्रमाणे ती आता सत्यनारायणाची पूजा इथे ह्या घरामध्ये चालू आहे. गणपती पण घरी बनवतो.
गणपतीचं गणेशोत्सव जो इथला आहे त्याचं एक विशिष्ट असं आहे, तर विशेष काय आहे आणि गणेशोत्सव किती दिवसाचा असतो?
हां, गणेश उत्सव आम्ही पारंपरिक गणेश उत्सव जर आम्ही 11 दिवस हे शिरस्त्याप्रमाणे असतो, पण आमच्या कुटुंबाची पारंपरिक जर आम्हाला काय अडचण आली असेल तर आमचा गणपती 11 दिवसा 21 दिवस असतो. त्याच्या जर अडचण आली असतं 37 दिवस पण असतो आमचा गणपती. पण जी काय आमची परंपरा इथे असते, न्हावण वगैरे आमच्या घरी असतं, त्या झाल्याशिवाय आमचा हा गणपती मांडाचा गणपती असतो, तो पोचवता येत नाही. मग ते किती दिवस वाढू नये पुढे, म्हणजे एक 11 दिवसाच्या नंतर 21 दिवस झाले, 37 दिवसपर्यंत आमचा गणपती इथे राहिलेला आहे. आणि त्याप्रमाणे असलेल्या वाडीतील समाजाला घेऊन अधिक आमच्या कुटुंबाने ते सेवा चाकरी केली आहे. त्यावेळी मूर्तिकार म्हणून सुप्रसिद्ध भजनकार सम्राट नामदेव घाडीगावकर हे स्वतः मूर्तिकार
बनवत होते आणि त्याप्रमाणे आता त्यांच्या पाठीमागे त्यांचा पुतण्या पप्पू घाडीगावकर हा दशावताराची पेटीवादक म्हणून असतो,
त्यांचा प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे आणि तो आता त्यांच्या पाठीमागे तो मूर्तिकार मूर्ती बनवतो.
हां, आता याची घ्या, आउट ऑफ इंडिया आहे, आउट ऑफ इंडिया म्हणून याची घ्या.
हे कुटुंब आहे सगळं घाडीगावकर कुटुंब.
तू गप.
बऱ्याच वेळा मीही अनुभव ह्या कुटुंबातला घेतलेला आहे. ह्या कुटुंबात जो येतो तो ह्या कुटुंबाचा होऊन जातो. खरं म्हणजे नुसता कुटुंबाचाच हा घाडीगावकर कुटुंबाचाच हा गणेशोत्सव नाही, तर पूर्ण वाडी जी ही वायगणवाडी म्हणून आहे, या वाडीमधले सगळे लोक ह्या ठिकाणी येत असतात आणि मनोभावे या गणेशोत्सवामध्ये सहभागी होत असतात. आपले याच घराण्यातले एक आहेत जे अमेरिकेला असतात, त्यांना ह्याबद्दल काय म्हणायचं आहे ते आपणही जाणून घेऊया.
हां, माझं नाव समीर. मी अमेरिकेत न्यू जर्सीमध्ये राहतो आणि मी दर 2 वर्षांनी गणपतीलाच यायचा प्रयत्न करतो, कारण का गणपती म्हणजे कोकणात फार धमाल असतं आणि सगळेजणं मिळतात. आणि आमच्या घरातले म्हणजे तुमची नोकरी जाईल तरी ते इथे गणपतीला येतील आणि नवस सांगतील, असा कोकणी माणूस आहे. त्यामुळे मी पण तसंच एवढ्या लांबून अमेरिकेवरून माझी बायको आणि मुलगी आम्ही तिघेही जणं इथे आलो आहेत आणि आता हे विसर्जन करूनच आम्ही.
भजन, दशावतार, संगीत नाटक यांसारख्या सांस्कृतिक परंपरांनी नटलेला घाडीगावकरांचा गणेशोत्सव हा धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जपणारा आदर्श उत्सव म्हणून संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारा गणराज म्हणून या गणपतीची ओळख दशक्रोशीभर आहे.
आपण जी चर्चा करतोय गणेशोत्सव घाडीगावकर घराण्याचा, जवळजवळ 25 ते 40 कुटुंबांचा असा हा गणेशोत्सव आहे आणि त्यासाठी आपण इथे त्याचं दर्शन आपल्या कोकणसादच्या प्रेक्षकांना घडवण्यासाठी आलेलो आहोत. मगासपासून जी चर्चा चालली तो हा गणपती आहे, या ठिकाणी आत्ता आपण पोचलो आहे. फक्त मगाशी म्हटल्याप्रमाणे केवळ घाडीगावकर कुटुंबियांचाच हा गणेशोत्सव नाही, तर पूर्ण वाडीचा हा गणेशोत्सव असतो. वाडीतील सर्व लोक एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करत असतात. आपल्याकडे अजूनही घाडीगावकर कुटुंबियातले काही मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आपण ह्या सगळ्याबद्दल काय सांगाल?
हे जे आमचं एक कुटुंब जे आहे ते इथे आल्यावरतीच तुम्हाला समजेल की बाबा त्याच्यामध्ये किती आत्मीयता आहे किंवा किती प्रेम आहे. आम्ही सगळीच भावंडं जी आहोत ती सगळी आम्ही एकत्र येतो इकडे, आलं का लक्षात. आणि ही जी परंपरा जी आमच्या पूर्वजांनी जी पाळलेली आहे तिला आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. किती जरी म्हणजे मी 365 दिवसातले 220 रात्री मी गाडीमध्ये असतो, एवढं माझं काम आहे, तरी पण आम्ही शेवटची जी रात्र असते आमची इकडे गणपती बाप्पाच्या समोर उत्सवाची, त्या उत्सवाची सांगता करण्यासाठी आम्ही इकडे सगळे भावंड दुरून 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 येतो. आणि ही जी सगळी इच्छा आहे किंवा आम्हाला जी काय सगळी ताकद मिळते ती या कुळाचाराकडनं, या गणपतीकडनं आम्हाला मिळते. त्यासाठीच आम्ही इकडे सगळे येतो, गुण्यागोविंदाने राहतो. एवढं मोठं कुटुंब आहे आमचं. ह्या सगळ्या कुटुंबाचं आमच्यावरती प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत इथे एवढे मोठे झालो. आता माझं वय पण 66 आहे.
पुढे आता ते चालवायला पाहिजे ना.
हां.
पूर्वपिढी ज्या आहे त्या चालवायला पाहिजे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आणि हे चाललेलं आहे आत्तापर्यंत.
बोला बोला.
आणि आता आमची मुलं बाळं पण आहेत ना, ती पण एकत्र येतात.
ती पुढे
हे सगळं डेकोरेशन जे आहे ना, ते सगळं मुलांचंच कारभार आहे.
आता जेवण वगैरे सर्व एकत्रच होतं. जवळजवळ 400-500 माणसे 400 कुटुंबातील जर धरली त्यांची जेवणाची सोय इथेच असते.
ते बघा तिकडे सगळं.
असा हा ऐतिहासिक वारसा जपणारा, जवळजवळ 350 वर्ष इतिहास असलेला असा हा पारंपरिक गणेशोत्सव आहे घाडीगावकर कुटुंबियांचा, ज्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. ह्या अशा परंपरा जपणं आणि त्या सांभाळणं ही काळाची गरज आहे आणि ते सांभाळण्याचं आणि जपण्याचा प्रयत्न हे घाडीगावकर कुटुंबीय करत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी लहू माळेश्वर, ओवळी तालुका मालवण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.